नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
अपना भिडो आहे आमच्या हक्काचं, आहे आमच्या हक्काचं, दिव्यांग एकजुटीचा.
गेल्या 3 तासापासून आम्ही सगळे दिव्यांग पावसात आहोत. आम्ही मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात 3 ते 4 डाव मिटिंगा घेतल्या, निर्देश दिले, पण त्या निर्देशाचं पालन होत नाही आहे. 200-300 दिव्यांग आमदार निवासच्या वरते पण आहे आणि सारखा धोधो पाऊस चालू आहे. आम्ही वाट पाहतो सरकारची का या पावसामध्ये या सगळ्या दिव्यांगाचा, ज्यांना पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्यांना 1500 रुपये महिना परवडणारा नाही, परवडत पण नाही. तर लाडक्या बहिणीला आपण 1500 देत आहे, त्याचं स्वागतच आहे, परंतु जे अडचणीतले लोक आहेत, ज्यांना रोज जगणं कठीण जातं, अशा लोकांसाठी निर्णय सरकारनं लगेच घेतला पाहिजे. जेपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तेथे या पावसात रात्रभरही बसायची आमची तयारी आहे. आणि उद्या गेल्या 3 तासापासून आम्ही सगळे दिव्यांग पावसात आहोत. आम्ही मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात 3 ते 4 डाव मिटिंगा घेतल्या, निर्देश दिले, पण त्या निर्देशाचं पालन होत नाही आहे. 200-300 दिव्यांग आमदार निवासच्या वरते पण आहे आणि सारखा धोधो पाऊस चालू आहे. आम्ही वाट पाहतो सरकारची का या पावसामध्ये या सगळ्या दिव्यांगाचा, ज्यांना पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्यांना 1500 रुपये महिना परवडणारा नाही, परवडत पण नाही. तर लाडक्या बहिणीला आपण 1500 देत आहे, त्याचं स्वागतच आहे, परंतु जे अडचणीतले लोक आहेत, ज्यांना रोज जगणं कठीण जातं, अशा लोकांसाठी निर्णय सरकारनं लगेच घेतला पाहिजे. जेपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तेथे या पावसात रात्रभरही बसायची आमची तयारी आहे. आणि उद्या
अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.